विश्राम परेड सावधान। अब यहाँ के अध्यक्ष और दल के अध्यक्ष ऐसे समता लहराने के लिए सबने सलामी देना है, तो सबने सलामी दो, सलामी दो। जय भारत, जय भारत, जय भारत। फिर से एक बार सलामी देंगे, सलामी दो, जय भारत, जय भारत, जय भारत। फिर एक बार सलामी देंगे, सलामी दो, जय भारत, जय भारत, जय भारत। उद्दे, उद्देशिका की पढ़ाई होगी, गजबार गजबार मैडम पढ़ाई करेंगे।
सर्वांनी हात सर्वांनी आपला हात पुढे करा, पुढे.
भारताचे संविधान. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, लोकशाही, गणराज्य घडविण्याचा, गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस, व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, सामाजिक, आर्थिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, व राजनैतिक न्याय, विचार, विचार, अभिव्यक्ती, अभिव्यक्ती, विश्वास, विश्वास, श्रद्धा व उपासना, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची, यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता, व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये, आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता, व राष्ट्राची एकता आणि एकात्मता, आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता, यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा, प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून, संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत, आमच्या संविधान सभेत आज दिनांक, आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे, याद्वारे हे संविधान, हे संविधान अंगीकृत, अंगीकृत आणि अधिनियमित करून, आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम.
शेड्यूल कास्ट जमातीचा घटक या नात्याने मी समता सैनिक दलाची
जमातीचा घटक या नात्याने समता सैनिक दलाची शपथ घेतो की माझ्या जमातीवर होणारा जुलूम
शपथ घेतो की माझ्या जमातीवर होणारा जुलूम व तिची होणारी पिळवणूक
व तिची होणारी पिळवणूक तिची गुलामगिरी
तिची गुलामगिरी ही सर्व नष्ट करण्याच्या
या सर्व नष्ट करण्याच्या पवित्र उदात्त कार्यास
पवित्र व उदात्त कार्यात अत्यंत निकराने लढेल.
अत्यंत निकराने लढेल.
त्याकरिता जरूर असणारी शिस्त
त्याकरिता जरूर असणारी शिस्त
पाळीन. अंगीकारलेल्या कार्यात
या अंगीकारलेल्या कार्यात
अत्यंत शौर्याने
अत्यंत शौर्याने
व इमान इमानाने ल- वागेन.
इमानाने वागेन.
माझ्या वर्गाच्या जमातीच्या लोकांचे
माझ्या वर्गाच्या जमातीच्या लोकांचे
न्याय व माणुसकीचे हक्क
न्याय व माणुसकीचे हक्क
संरक्षण करण्याच्या कामी
संरक्षण करण्याच्या कामी समता सैनिक दलाच्या
समता सैनिक दलाच्या सर्व आज्ञाचे पालन करीन.
सर्व आज्ञेचे पालन करीन.
माझ्या कमजोरीमुळे व भ्याडपणामुळे अगर अन्य ग्रहणीय अशा
माझ्या कमजोरीमुळे व भ्याडपणामुळे अगर अन्य ग्रहणीय अशा कारणाकरिता माझ्याकडून
कारणाकरता माझ्याकडून या शपथेचा भंग झाल्यास
या शपथेचा भंग झाल्यास आणि त्या योगे माझ्या जमातीच्या
आणि त्या योगे माझ्या जमातीच्या हितसंबंधास बाधा आल्यास
हितसंबंधास बाधा आल्यास
दलाने फरमावलेली
दलाने फरमावलेली शिक्षा पूर्णतया भोगण्यास मी तयार आहे.
शिक्षा पूर्णतया भोगण्यास मी तयार आहे. जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम.
अब अपने अध्यक्ष आपको शुभकामनाएं देंगे.
सर्वरात्रीवर अभिवादन. आज प्रजासत्ताक दिनिमित्त निमित्त आपण आपल्या प्रबुद्ध प्रेरणा विहारामध्ये ध्वजारोहण केलेलं आहे. मी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व उपस्थित बंधू भगिनींना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण पाहतोय परिस्थिती जगामध्ये डायबिटीज आणि इतर अनेक रोगांनी डोकं वर काढलेलं आहे. मध्यंतरीच्या काळात कोरोनाचा जो प्रादुर्भाव झाला होता त्याच्यामध्ये अनेक व्यक्तींचं निधन झालं. तेव्हा आम्ही विचार केला की आमच्या कार्यकारिणींनी की आपल्या विहारामध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आरोग्य शिबिर घ्यावं. तर आम्ही डॉक्टर कटाने साहेबांशी संपर्क साधून हा हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. याच्यामध्ये डॉक्टर अविनाश दलाल, ज्योती दवे, नरेश कांबळे, त्याचप्रमाणे संघमित्रा खोब्रागडे अशा विविध तज्ज्ञ डॉक्टरांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आमच्या सभासदांनी व इतर सभोवतालच्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि लाभ घेतलेला आहे. तेव्हा मी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मी आत्तापर्यंत जे वेगवेगळ्या ठिकाणी वे वेगवेगळ्या कारणामुळे जे शिबिर घेतलेले, तर त्याच्यातला हा शिबिर हा निश्चितच वाखाणण्याजोगा, चांगला आणि लोकांनीसुद्धा स्वतःहून चांगला स्फूर् स्फूर्तिदायक असा झालेला आहे. यामध्ये येथील जे म्हणजे प्रेरणा बुद्ध विहार या हे जे इथले जो कर्म स्टाफ आहे त्यांनी यामागे फार मोठं सहकार्य, प्रचार केलं. त्यामुळं अधिक प्रमाणामध्ये त्याच्या त्या त्याचा परिणाम झालेला दिसून येतो आणि चांगल्या चांगल्या प्रकारे हा शिबिर झालेला आहे. तर अशा जर प्रकारे जर लोकांचं चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळालं तर आज अजूनही अशाच प्रकारे इथे किंवा इतर ठिकाणी, जवळपासच्या ठिकाणी हा सुद्धा घेण्याचा मानस आहे. कारण इथे बऱ्याचशा लोकांनी हा चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हालासुद्धा बराचसा आनंद मिळतो. आमचे याच्यामध्ये हे एकंदर चार डॉक्टर आहेत. हे चार डॉक्टर म्हणजे मी स्वतः आहे, माझी मुलगी दवे आहे, ते होमपॅथिकचे आहे, खोब्रागडे मॅडम आहेत आणि स्किनचे डॉक्टर अविनाश दलाल होते.
विशेष म्हणजे या ठिकाणी आमचे कटाणे साहेब, डॉक्टर कटाणे साहेब यांनी या आरोग्य शिबिराच्याबद्दल खूप असा उत्स्फूर्तप्रमाणे हे केलेलं आहे, म्हणजे अरेंज केलं आहे. आम्ही प्रबुद्ध प्रेरणा विहार म्हणून आम्ही सहकार्य केलेलं आहे, प्रसिद्धी केलेली आहे. आणि ह्या ठिकाणी विविध प्रकारचे म्हणजे स्किनचे, स्त्रीरोग तज्ज्ञ, मधुमेह असे सगळ्या प्रकारचे, होमिओपॅथी, नंतर तुमचे आयुर्वेदिक, ह्या सगळ्या प्रकारचे डॉक्टर येऊन लोकांना खूप त्याचा हे झालं, म्हणजे फायदा झाला आणि लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि आम्हाला असं निश्चित वाटतं की आम्ही जे काय विहाराच्या दृष्टीने आपण जे काही अरेंज करतो ते व्यवस्थितरित्या अरेंज झाले, त्याचं समाधान आहे. म्हणून आम्ही मी प्रथमच सगळ्या डॉक्टरांचं मी प्रबुद्ध प्रेरणा विहाराच्या वतीनं.
जय भीम सर्वांना.
मॅडम, अ, अ, या जे आरोग्य शिबिर जे आपण ठेवलेलं आहे आज प्रबुद्ध प्रेरणा विहारामध्ये, तर महिलांनी तेवढी त्याच्यामध्ये हे दाखवलेलं आहे का?
हं. हो, निश्चितच. अ, पुरुषांपेक्षा महिलाच जास्त होत्या आणि प्रचार आणि प्रसार जसा आपण केला अ, तशी लोकं आली पण होती. आणि कटाने सरांचं कौतुक करण्यासारखं आहे की आपल्या विहाराच्या माध्यमातून एक अ, अतिशय सुंदर असा उपक्रम राबवला गेला आणि त्याचं सक्सेससुद्धा झालेला आहे. तो आत्तापर्यंत दीडशे एक लोकं तरी येऊन गेलेले आहेत आणि लोकं अजून येतात आहे.
गेले आता मग या या प्रतिकास प्रतिसादामुळे तुम्हाला वाटतं की तुम्ही परत हे शिबिर अ,
नक्की नक्की नक्कीच आपण अ, काही कालांतरानंतर दोन तीन महिन्यानंतर पुन्हा आपण ते शिबिर आयोजित करू शकतो.
जय भीम. आजचा आरोग्य शिबिर खूप उत्कृष्टरित्या पार पडला. खूप वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट्स बघायला मिळाले आणि माझं असं मत आहे की ह्याला सतत प्रोत्साहन दिलं पाहिजे. अशा ह्याचा सर्वांनाच सर्व पॅथीचा लाभ मिळणं गरजेचं आहे. त्यांना सर्व पॅथीबद्दल माहिती मिळणं. मी होमिओपॅथी तज्ज्ञ आहे. होमिओपॅथीबद्दल अजूनही जितकं आपण म्हणू तितकी जनजागरूकता नाही आहे. म्हणजे खूप वेळा पेशंट मला विचारतात, मॅडम ह्याच्यासाठी औषधं आहेत का? तर माहिती नाही आहे. तर जितकं ते येतील, तितके आम्हाला भेटतील, जितकं ते औषधं घेऊन त्यांना बरं वाटेल, तर नक्कीच त्यांना ह्या होमिओपॅथी उपचाराचा लाभ नक्कीच मिळेल.
अ, आपलं क्लिनिक कुठे आहे मॅडम?
माझं क्लिनिक वडगाव शेरीमध्ये आहे, ब्रह्मा सनसिटीच्या इथे, एफ रेसिडेन्सीसच्या इथे आहे.
अ, जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही तुमचा नंबर देऊ शकता का?
हो हो नक्की. माझा नंबर आहे nine eight five zero double eight three seven double one. हा व्हॉट्सॲप आणि कॉलिंग नंबर आहे. धन्यवाद.
अ, सर, आपण जे एम्पॉवर चॅरिटेबल ट्रस्ट ही जी चालवत आहात, तर ह्याच्याबद्दल काही सांगाल का?
हो, अ, सर्वप्रथम सर्व भारतीयांना प्रजासत्ताक निमित्ताची शुभेच्छा. अ, आता जसं तुम्ही प्रश्न विचारला, एम्पॉवर चॅरिटेबल ट्रस्ट ही ट्रस्ट जी आहे ती युवकांसाठी व सर्वांसाठी एक वेलफेअरच्या कामास कामासाठी काम करते फुल्ली. याच्यामध्ये आम्ही रोजगार मेळावे घेणं, लोकांना नोकऱ्या देणं, मग असे हेल्थ चेकअप कॅम्प्स करणं, एन्व्हायरमेंटसाठी काम करणं, हे सगळं आपण अ, त्याच्यामध्ये अ, असे ॲक्टिव्हिटीज घेतो. याच्यामध्ये स्पेसिफिकली म्हणजे नेशन बिल्डिंग प्रोग्राम, म्हणजे आमची एक स्पेसिफिक ट्रेनिंग आहे ज्यामध्ये आम्ही राष्ट्रनिर्माण म्हणतो. तर वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आम्ही जाऊन असे वर्कशॉप्स घेतो ज्याच्यामध्ये आम्ही मुलांना human development index, sustainable development goals याबद्दल पूर्ण अवेअर करतो, संविधान विषयाची त्यांना माहिती देतो आणि त्यांच्या मनामध्ये एक श्रद्धा व प्रेम संविधानाप्रती एक निर्माण करायचं काम आम्ही करतो व त्यांना एक सोशली आणि मॉरली रिस्पॉन्सिबल सिटीजन कसं बनवायचं याच्यासाठी असे वर्कशॉप्स आम्ही वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये घेत असतो. फारच चांगला प्रतिसाद आहे त्यासाठी. मोठे मोठे कॉलेजेस आम्हाला याच्यासाठी अप्रोच करतात आणि त्या व्यतिरिक्त युनिव्हर्सिटी ऑफ पुणेमध्ये पण हा रेकग्नाइज्ड एक सिलेबस बनलेला आहे.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही कॉर्पोरेट हा कव्हर करता का?
हो, कॉर्पोरेटमध्ये पण कवर करतो. कॉर्पोरेट ट्रेनिंग हा पण एक भाग आहे आमच्या एन जी ओचा.
वेगवेगळ्या एन जी ओ, वेगवेगळ्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जाऊन आम्ही etiquettes, mannerism and full induction programs आम्ही असे घेत असतो. त्या मुलांना पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड, कसे आपले टार्गेट्स मीट करायचे, कम्युनिकेशन स्किल्स आणि वेगवेगळे लाईफ स्किल्स आणि एम्प्लॉयबिलिटी स्किल्सबद्दल आम्ही असे ट्रेनिंग घेत असतो, जेणेकरून त्यांचे करिअर पाथ इझी होईल आणि त्यांच्या लाईफमध्ये ते प्रोग्रेस करतील. तर आमची पूर्ण टीमच आहे आणि वेबसाईटवरती देखील आमच्या सगळ्यांचे फोन नंबर्स आहेत आणि आम्ही जिकडे जिकडे प्रोग्रॅम्स घेत असतो तिथे आम्ही आमचे पूर्ण पब्लिसिटी करून म्हणजे एक्झॅक्टली तिथे फोन नंबर्स वगैरे देत असतो, जेणेकरून जे कोण नीडी लोकं आहेत, ज्यांना नोकरीची गरज आहे, अशा हेल्थ चेकअप कॅम्पमध्ये काय आरोग्य सेवा पाहिजे त्याची गरज आहे, कुठे एन्व्हायरमेंटची हे आहे किंवा नेशन बिल्डिंग प्रोग्रॅम्स घ्यायचे असतील तर त्यासाठी सगळीकडे आम्ही आमचे नंबर्स पब्लिश करतो. तर त्या व्यतिरिक्त फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम ह्याच्यावरती पण आम्ही अवेलेबल आहोत.
माझं नाव नरेश कांबळे आहे आणि मी डायबिटिक प्री काउन्सिलिंग करतो, म्हणजे डायबिटिक समुपदेशन, मधुमेह समुपदेशन, ज्याच्यामध्ये जे पूर्वावस्थेत डायबिटिक पेशंट आहेत त्यांना त्यांची डायबिटिक चेक करून त्यांना पूर्वावस्थेत आहेत ते कल्पना करून देतो, माहिती सांगतो आणि कशी शास्त्रोक्त पद्धतीने डायबिटीज रिव्हर्स होईल यावर मार्गदर्शन आपण करतो.
तर आजच्या शिबिर शिबिरामध्ये सर किती जण म्हणजे चेकिंग झाले असेल तुमच्या अंदाजे?
आत्ता आपला आकडा बघा, आपण एक साडे अकराच्या दरम्यान चालू केलं होतं आणि आता पस्तीस जणांना आपण चेक केलेला आहे.
म्हणजे चांगला प्र प्रतिसाद
चांगला प्रतिसाद मिळाला आणि सक्सेसफुल शिबिर झालेलं आहे.
आणि सर, जर तुमचं क्लिनिक कुठं आहे का त्याबद्दल?
आपलं क्लिनिक नागार्जुन हॉस्पिटल, डॉक्टर संघमित्रांच्या क्लिनिकला आपण सेवा देतो. तिथे दुपारी सात दुपारी दोन ते रात्री सातपर्यंत आपण या आपले प्री डायबिटिक काउन्सिलिंगसाठी सेवा देतो.
सर, तुमचा फोन नंबर?
माझा फोन नंबर आहे nine two eight four seven zero four two eight three. धन्यवाद.
माझं नाव मनाली. मी as a health counsellor counsellor म्हणून काम करते आहे चार वर्षांपासून. खूप साऱ्या लोकांना हेल्थसाठी मदत केलेली आहे. ही आमची टीम आहे. आम्ही सगळे मिळून खूप साऱ्या लोकांना हेल्प पण करतो. आमचं हेल्थ सेंटर आहे पोरवाड रोड पो पोरवाल रोडला. तिकडे आमचं रोजचं सकाळचं रुटीन हेच आहे की दुसऱ्यांचं आरोग्य सुधारणे.
ओके. तर आजचे जे शिबिर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला क कसा प्रतिसाद भेटला?
खूप सुंदर प्रतिसाद मिळाला, खूप सुंदर. म्हणजे आम्हाला इतकं समाधान वाटलं की आज बऱ्याच लोकांना हेल्पची हेल्थची गरज आहे आणि त्या हेल्प हेल्थसाठी आम्ही खूप साऱ्या लोकांना आज मदत करू शकलो.
जर मॅडम तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल या तुमच्या क्लिनिकला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्या त्याबद्दल काय माहिती द्याल?
Nine eight five zero one six three one eight four हा माझा फोन नंबर आहे आणि ह्या लोकांचे पण तुम्ही फोन नंबर घ्या. आम्हाला कोणालाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही कधीही तुमच्याकडे तुमच्या घरी येऊन पण तुमचं फॅमिली चेकिंग पण करून देऊ शकतो.
ओके, म्हणजे होम सर्व्हिस पण आहे.
येस येस कारण आमचं कामच आहे लोकांना हेल्प क हेल्प हेल्थसाठी हेल्प करणं हे आमचं कामच आहे.
सोशल वर्क आहे का काय आहे?
दोन्ही आहे.